बोला भारतीय जनता पक्षाचा. अरे भावेश दादा तुम आगे बढ़ो. भाऊ तुम आगे बढ़ो. दादा तुम आगे बढ़ो. वादा दादा विकासाचा वादा.
या तालुक्यात ज्या पद्धतीने आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पक्षाच्या सरकारच्या माध्यमातून जी विकास कामं झालीत, तीच विकास कामांच्या आधारावर आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात माझ्या गावात देखील म्हणजे टाकळीप्रच्या गावात देखील ही विकास कामं झाली आणि या अनुषंगाने आम्ही हा प्रचाराचा शुभारंभ आज सप्तशृंगी मंदिरापासून चालू केलेला आहे. खरं तर एक खास करून बोलण्याची गोष्ट अशी आहे की काल परवा काही घडामोडी या ठिकाणी आमच्या कौटुंबिक झाल्या आणि आमच्या कौटुंबिक कलहाच्या एक आधार घेत, खरं तर असं बोललं नाही पाहिजे, पण विरोधकांनी त्याचं भांडवल केलं आणि त्या भांडवलाच्या याच्यातून माझ्या वडिलांना त्यांनी नवे नवे तर घाबरवण्याचं, धमकवण्याचं काम केलं आणि आपल्या पोराला काहीतरी होईल या दृष्टिकोनातून त्यांनी एक विरोधाची भूमिका या ठिकाणी घेतली आणि काल आमच्या घरावर काहींच्या सांगण्यावरून उबाठाचे जे उमेदवार आहेत त्यांचं बॅनर या ठिकाणी लावण्यात आलं, आमच्या गाडीवर त्यांचं पोस्टर लावण्यात आलं. पण खऱ्या अर्थानं राजकारणाची पातळी इतकी घसरेल असं मला कदाचित कधीच वाटलं नव्हतं, पण विरोधकांनी ज्या पद्धतीने हा वार माझ्यावरती केलाय, खरं तर या वाराला प्रतिवार या ठिकाणी जनता ही आपल्या मतदानातून करेल एवढंच मला त्यांना सांगायचंय. कधीही राजकारण करत असताना आम्ही कुणाच्या कुटुंबावर गेलो नाही, कुणाच्या वैयक्तिक कुठल्या गोष्टींवर गेलो नाही, पण जे काम यांनी केलंय आज आमच्या कुटुंबाला यांनी रडवलंय, मी तुम्हाला निश्चित सांगेल येणारा काळ यांना उत्तर देईल आणि यांना देखील रडायला दिवस अपूर्ण पडतील, एवढंच माझं या निमित्ताने म्हणणं आहे. निश्चित जेव्हा आज आम्ही आमच्या घरात या विषयावर बसलो होतो तेव्हा माझ्या वडिलांनी एक भूमिका मांडली की आम्ही आमच्या पोराच्या वाईटवर किंवा असं म्हणून हे केलेलं नाहीये, तर त्यांना एक चित्र असं दिसत होतं की खऱ्या अर्थानं आम्ही एक अल्पसंख्याक कुटुंबातून आहोत, आमचा पोरगा भाषणं देतो, विरोधात बोलतो, याचा एक कुठेतरी परिणाम बाहेर होतोय आणि असं त्यांना एक चित्र रंगवण्यात आलं. नव्हे नव्हे तर त्यांना अशी धमकी देण्यात आली की भविष्यात तुमच्या मुलावर काहीही होऊ शकतं, त्यामुळे एक त्या मुलाच्या चांगुलपणाच्या भावनेतून त्यांनी हा निर्णय घेतला होता. परंतु आज आमच्या कुटुंबामध्ये सगळे वाद आम्ही थांबवलेले आहेत आणि त्यांनाही या गोष्टीची जाणीव आहे की आपण आपल्या पोराच्या सोबतच राहू, त्यामुळे आता कुठल्याही पद्धतीचा द्वेष क्लेश राहणार नाही, ना द्वेष ना क्लेश, आता फक्त मंगेश हीच आता आमची भूमिका आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीसोबत, आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्यासोबत कायम सदैव एकनिष्ठ राहू, हीच या माध्यमातून भूमिका. खरं तर मी भाजपच्या युवा मोर्चा विंगचा प्रदेशाचा सचिव आहे. विरोधकांवर बोलणं, राजकारण चालू असताना, निवडणुका चालू असताना ह्या गोष्टी स्वाभा स्वाभाविक होत्या. मागच्या काळात काही घडामोडी या ठिकाणी घडल्यात, ज्यांचा जवळचा म्हणून मी ओळखलं जायचो असे घृष्णेश्वर तात्या या ठिकाणी काही त्यांच्या वैयक्तिक कारणास्तव पक्ष सोडून गेले. मी जेव्हा केव्हाही तात्याने मला सांगितलं असेल, मी त्यांना नेहमी एकच भूमिका सांगितली की वैयक्तिक आयुष्यात मी तुमच्यासोबत कायम असेल, पण राजकीय भूमिका म्हणून माझी एक स्वतंत्र भूमिका असेल. मी पक्षासोबत, मी आमदारांसोबत, मंगेशदादांसोबत कायम सदैव राहील, ही माझी मोकळी भूमिका होती. पण कदाचित मी त्या दिवशी काहीतरी बोलल्याने काहींच्या पोटात दुखलं असेल, काहींना वाईट वाटलं असेल, म्हणून त्यांनी खऱ्या अर्थानं आमच्या कुटुंबावर एक वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न, कलह तयार करण्याचा, वाद तयार करण्याचा प्रयत्न या ठिकाणी तयार झाला. माझ्या विरोधकांना एवढंच हात जोडून विनंती आहे, खरं तर राजकारण करत असताना तुम्ही विकासाचे मुद्दे डोळ्यासमोर घेतले पाहिजे. विरोधाला विरोध करायचा म्हणून कुटुंबा कुटुंबात, जाती जातीत भांडण लावण्याचं जे काम तुम्ही करताय, या कामांचे, या पापाचा तुम्हाला घडा लवकरच भरेल. आणि येत्या तेवीस तारखेला तुम्हाला निश्चितपणाने सांगतो, तुम्हाला या तुम्ही केलेल्या कृत्याचा अतिशय या ठिकाणी अपमान झाल्यासारखं तुम्हाला वाटल्याशिवाय राहणार नाही. माझी हात जोडून विनंती आहे, आम्ही पण एक काळी तुमच्यासोबत दहा वर्ष काम केले, आम्ही आमच्या जीवाचं रान केलं, रक्ताचं पाणी केलं. जे आज आम्ही आमच्या पक्षासोबत होतो, तुम्ही जेव्हा आमच्या पक्षात होत्या तेव्हा आम्ही तेव्हा आम्ही तुमच्यासोबत केलं. लाज वाटते आम्हाला, आम्ही आमच्या आयुष्यातले दहा वर्ष तुमच्यासाठी खर्च केले, असं तुम्ही करायला नव्हतं पाहिजे. माझं तुम्हाला एवढंच म्हणणं आहे, अरे खेटायचं होतं तर समोर खेटायचं होतं, वार करायचा होता तर माझ्या वैयक्तिक वर केला असता, माझ्या कुटुंबावर कशाला जाता? आम्ही गेलो का कधी कोणाच्या कुटुंबावर? अरे ज्या जोरेकरने तुमच्या बायकोचा विषय पेपरात लिहिला ना, त्या जोरेकरला तुम्ही स्टेजवर बोलवतात, त्याच्याविषयी तो तुमच्या इथे भाषण करतो आणि तो आमच्याबद्दल, कुटुंबाबद्दल आमच्या पेपरात, त्याच्या पेपरात छापतो. माझी त्याला सुद्धा विनंती आहे, खरंच तू एका बापाचा आहे का हे पहिले तू तपासून घे. श्रीराम श्रीरामपूर वरून तुम्ही इथे आले, अरे ब्लॅकच्या तिकिटाचा धंदा तुम्ही इथे केला आणि तुम्ही आमच्या कुटुंबाविषयी हेडिंग टाकतात, पेपरात लिहितात. माझी तुम्हाला एवढंच सांगणे, या मीडियाच्या माध्यमातून मी एक लक्षात घ्या, या ठिकाणी जो जसं वागेल, ज्याचे जसे कर्म राहतील तसे त्याला फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. या येणारा काळ तुमच्या प्रत्येक घडामोडीला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.